शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी क्रांतिकारी शेतकरी संघटना आक्रमक झाली असून शेतकरी नेते रविकांत तुपकर यांच्या नेतृत्वात नांदेडमध्ये शेतकरी आक्रोश मोर्चा काढण्यात आलाय. नांदेड शहरातील बाफना टी पॉईंटपासून या मोर्चाला सुरुवात झाली असून Bafna T point, Hingoli gate मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयावर शेतकरी आक्रोश मोर्चा धडकला आहे. नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले असून शासनाने जाहीर केलेली मदत अत्यंत तोकडी आहे. शेती खरडून गेली, पिके वाहून गेली, जनावरे वाहून गेली. सरकारने दिलेल्या मदतीत शेतकऱ्यांचे काहीही भागणार नाही. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये प्रचंड असंतोष आहे. शेतकऱ्यांच्या नादाला लागाल तर तुमच्या पाठीवर असुडांचे फटके दिल्याशिवाय राहणार नाही. शेतकऱ्यांची दिवाळी जर अंधारात जात असेल तर सरकारमधल्या मंत्र्यांची, आमदार व खासदारांची दिवाळी देखील आम्ही होऊ देणार नाही, असा इशारा शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी यावेळेस सरकारला दिलाय. शेतकरी नेते रविकांत तुपकर काय म्हणाले ते पाहूया.
ढगफुटी सदृश पावसामुळं नांदेड जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचं प्रचंड असं नुकसान झालं. सोयाबीन कापसाचं पीक हातातून गेलं, ऊस उत्पादकांचं नुकसान झालं, जमिनी खरडून गेल्या. पण सरकारनं जी काही मदत जाहीर केलेली आहे ती मदत अत्यंत तुटपुंजी आहे. उदाहरणार्थ दुधाळ जनावराला सदतीस हजार रुपये जाहीर केले. दुधाळ जनावर सदतीस हजार रुपयात येतच नाही, एक लाखाच्या पुढे जना दुधाळ जनावरांच्या किमती आहेत. त्यामुळे त्या रकमा वाढून दिल्या पाहिजे. आणि एकतीस हजार पाचशे कोटीचं पॅकेज हे फक्त नावाला सांगण्यापुरतं आहे. खरं पॅकेज हे सहा हजार पाचशे कोटींचंच आहे आणि बाकीचे आकडे फक्त फुगून सांगितलेले आहेत. जुनं जे अनुदान आम्हाला मिळतंय त्याचेच आकडे, त्याची बेरीज करून ते आकडे सांगितलेले आहेत. आज शेतकऱ्यांमध्ये प्रचंड असंतोषाची भावना आहे. आमची दिवाळी अंधारामध्ये चाललेली आहे. म्हणून आमची आज आक्रोश मोर्चाच्या माध्यमातून सरकारला सांगितलंय की आम्हाला सोयाबीन कापसाला सोयाबीनला आठ हजार रुपये आणि कापसाला प्रति क्विंटल साडेबारा हजार रुपये खाजगी बाजारात भाव स्थिर करा. याच्यासाठी सोयाबीन निर्यात करा, तेलावरचा आयात शुल्क चाळीस पन्नास टक्के वाढवा, कापसाची निर्यात करा, ही आमची मागणी आहे. आणि हे होत नसेल तर सोयाबीन कापसाला प्रति क्विंटल चार हजार रुपये भाव फरक द्या मध्य प्रदेशच्या धर्तीवर, ही सुद्धा आमची मागणी आहे. दुसऱ्या बाजूला कर्जमुक्तीचं आश्वासन तुम्ही दिलं होतं ते पूर्ण केलं पाहिजे आणि एकरी पन्नास हजाराची नुकसान भरपाई आम्हाला दिली पाहिजे. शेतमजुरांना महामंडळ स्थापन करून त्यांच्या आरोग्याची आणि शिक्षणाची जबाबदारी सरकारनं उचलली पाहिजे त्यांच्या मुलांची, ही सुद्धा आमची मागणी आहे. अशा अनेक मागण्या घेऊन आज आम्ही प्रचंड आक्रोश मोर्चा कलेक्टर ऑफिसवर आणला. जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन त्यांना निवेदन सादर केलं. पंधरा दिवसाच्या आत सरकारनं जर का निर्णय आमच्या बाजूने घेतला नाही शेतकऱ्यांच्या, तर पंधरा दिवसानंतर या राज्यामध्ये भूतो न भविष्यती असं शेतकऱ्यांचं आंदोलन उभं राहील. ती क्रांती होणार आहे महाराष्ट्रामध्ये. जसं नेपाळला मंत्र्यांना तुडू तुडू हाणलं तसं महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याच्या पोरांनी जर का एखाद्या मंत्र्याला पायाखाली तुडवलं तर कोणाला नवल वाटायला नको.
साहेब, राज्यामध्ये एकीकडे पाहिलं तर सगळे शेतकऱ्यांची काळी दिवाळी साजरी करण्याची परिस्थिती आहे, पण नांदेडच्या जिल्हाधिकारी यांच्याकडून दिवाळी पहाट हा कार्यक्रम घेतला जातोय तीन दिवसाचा आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, अनुराधा पौडवाल यांना बोलवलंय आणि लाखो रुपये या ठिकाणी खर्च होणार.
दिवाळी पहाट तीन दिवसाचा कार्यक्रम आहे.
बघा, नांदेड जिल्ह्यामध्ये यावर्षी अतिपावसामुळे सुतक पडलेलं आहे. सुतकासारखी परिस्थिती असताना दिवाळी पहाटसारखा कार्यक्रम घेणं आणि लाखो रुपयाची उधळपट्टी त्याच्यावर करणं हे अत्यंत दुर्दैवी आहे. त्या कार्यक्रमासाठी जो खर्च लागणार आहे तो खर्च जर नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत म्हणून दिला असता कदाचित शेतकऱ्यांना दिलासा मिळाला असता. हे सरकार असंवेदनशील आहे. हे सरकारमधले कलेक्टर असतील किंवा हे प्रशासनातले अधिकारी असतील, हे मुजोर आहेत. म्हणजे यांना शेतकऱ्यावर आलेल्या दुःखाशी काही घेणं देणं नाही अशी परिस्थिती आहे. भीक नको पण कुत्रावर अशी म्हणायची वेळ आमच्यावर आलेली आहे आणि असा कार्यक्रम घेऊन शेतकऱ्याच्या जखमेवर मीठ चोळण्याचा प्रकार नांदेड जिल्हा प्रशासनाने केलेला आहे.
जाहीर केलेली रक्कम अनुदान अद्यापही शेतकऱ्यांना मिळाले नाही. दिवाळीच्या अगोदर देतो असं बोलतात.
लबाडाचं अवतरण जेवल्याशिवाय खरं नाही. हे सरकार लबाड आहे. फक्त घोषणा करणार, तीन हेक्टरची मदत देतो म्हणून सांगितलं आणि मदत मात्र दोन हेक्टरची देत आहेत, अशा पद्धतीचे धोरण आहे. अठरा हजार रुपये प्रति हेक्टर देतो म्हणले आणि देताना मात्र सात हजार रुपये प्रति हेक्टर द्यायचं त्यांचं प्लान सुरू आहे. सरकारचं जे धोरण आहे ते शेतकऱ्यांच्या विरोधात आहे. उद्योगपतींचं केंद्र सरकारनं सोळा लाख कोटीचं कर्ज राईट ऑफ केलं, पण आमचा उद्योग तोट्यात गेलेला असताना आम्हाला कर्जमुक्ती का करत नाही आणि योग्य वेळ आल्यावर करू? आता याच्यापेक्षा कोणती योग्य वेळ? स्मशानात आणि ढगात गेल्यावर कर्जमुक्ती करता का? सरकारला लाज वाटली पाहिजे. या सरकारला सळो का पळो करून सोडल्याशिवाय शेतकऱ्यांची पोर आता शांत बसणार नाही. आमच्या नादाला लागू नका, आम्हाला गृहीत धरण्याचा प्रयत्न कदापि करू नका.
विमान अपघात.
होती, परंतु आम्ही पण माणसं आहोत. आमचंही माणूस म्हणून जगणं सरकारने मान्य केलं पाहिजे आणि माणसासारखी ट्रीटमेंट आम्हाला दिली पाहिजे. आम्ही आत्महत्या केली की एक लाख रुपये देतात, आम्हाला नुकसान भरपाई बरोबर देत नाही. म्हणजे शहरी लोकांना वेगळा न्याय आणि ग्रामीण भागातल्या लोकांना वेगळा न्याय अशी सरकारची दुटप्पी भूमिका आहे. हे चालणार नाही. जोपर्यंत आम्हाला शंभर टक्के नुकसान भरपाई मिळत नाही, हेक्टरी पन्नास हजार रुपये नुकसान भरपाई मिळत नाही, तोपर्यंत लढाई जारी रहेगी आणि लढाई अशी आरपारची आम्ही उभी करणार आहे. या सरकारच्या बुडाखाली आग लावल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. मंत्र्यांना महाराष्ट्रात फिरणं सुद्धा मुश्किल होईल येणाऱ्या काळामध्ये. एवढा मोठा शेतकऱ्यांचा लढा येणाऱ्या काळामध्ये उभा राहणार.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.